नमस्कार मित्रांनो, जोमदार लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, श्री योगेशजी मदने साहेब आणि त्यांच्या पत्नी सौ उर्मिला मदने पाटील यांनी आवाटी गावात जो म, पूर आला होता सीना नदीला, त्या पूरग्रस्तांना किट वाटप केलं, ज्याची दृश्य मी आपल्याला दाखवणार आहे आणि सविस्तर बातमी पण त्याबद्दल मी आज घेऊन आलेलो आहे. चला तर वेळ न घालवता मी बातमीकडे वळतो. तत्पूर्वी आपल्याला सांगणे, आमचं जोमदार लाईव्ह अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला नाही आवडला कमेंट करत चला आणि व्हिडिओला शेअर करत चला. चला वेळ न घालवता मी बातमीकडे वळतो. मित्रांनो, जी आपण स्क्रीनवर दृश्य बघतायत ना, ही सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील दृश्य आहेत. सीना नदीच्या पुरामुळे आवाटी गावाला खूप मोठा फटका बसला. अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले. घरातलं सामानही वाहून गेलं आणि हाती उरलं फक्त विवंचनेचं सावट. अशा कठीण प्रसंगी सालसे गावचे सुपुत्र श्री योगेशजी मदने साहेब व त्यांच्या पत्नी सौ उर्मिला मदने पाटील त्यांच्या पत्नी सौ उर्मिला मदने पाटील, जिल्हाधिकारी मुंबई यांनी दाखवलेला एक हात मदतीचा ठरला जीवनदान. त्यांच्या वतीने पन्नास ब्लँकेट्स आणि जीवनावश्यक वस्तूंचं किट पूरग्रस्त कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यात आली. ही केवळ वस्तू नव्हती, तर एक दिलासा होता, एक त्यांना दिलेला आधार होता. या मदतीचं वाटप करताना अनेक कार्यकर्ते पुढे सरसावले, ज्यामध्ये प्राध्यापक अर्जुन सरकर सरक, दादासाहेब बनगर, राजू खान, संतोष सोना सोनवर, गणेश पाटील, राहुल खताळ, दीपक बनगर, अनिल लोंढे, यशवंत सूळ, शिवाजी सूळ, जालिंदर हरळे, भैरू बनगर, बिभीषण पाटील, संदीप वायकुळे, धनाजी माने आणि इतर अनेक कार्यकर्ते आपला वेळ, श्रम आणि मनपूर्वक सेवा त्यांनी दिली. या सामाजिक कार्यातून दिसून येतो एकच संदेश, आपण सर्वजण मिळून कोणालाही संकटातून सावरू शकतो. जोमदार लाईव्हकडून या सर्व कार्यकर्त्यांना आणि मदत करणाऱ्यांना सलाम. पाहत राहा jomdar लाईव्ह, आवाज तुमचा, बातमी तुमच्यासाठी. सदरील वृत्त आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी दिलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओ नाही आवडला तरी आणि आवडला तरी कमेंट करत चला. आणि हो, जोमदार लाईव्ह चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो. परत नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह, नवीन बातमीसह भेटण्याचा वादा करू.